नमस्कार मंडळी, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत जे पात्र शेतकरी होते दोन हजार बावीस तेवीसचे, त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आणि असं अपडेट आहे. आज एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एक शासन निर्णय निर्गमित करून यासाठी
प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हंगाम दोन हजार बावीस करिता दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा रुपये इतकी रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. पीक विमा नुकसान भरपाई अत्यंत कमी प्रमाणात देण्यात येत होते. अशा प्रकरणामध्ये लाभार्थ्यांना विम्याच्या परताव्यापोटी नुकसान भरपाई एक हजार रुपये पेक्षाही कमी असल्याने किमान एक हजार रुपये देण्यासंदर्भात आज एक याबद्दल शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे, ते आपण बघितलंच आहे. या अंमलबजावणी व कार्यपद्धती नि अटी व शर्ती विहित करण्यात आल्या आहेत. कृषी आयुक्तालय पुणे यांच्या मार्गदर्शन पत्राने केलेल्या पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदानासाठी पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार बावीस करिता दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा रुपये इतकी रक्कम वितरित करण्यात आज शासन विमा रक्कम लाभार्थ्यांना शेतकऱ्याच्या खात्यावर थेट वितरण करण्यास विमा कंपन्यांनी सुरुवात केली असून खरीप हंगामात विविध जिल्ह्यात हवामानाच्या असमतोलतेमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. एक रुपयात पीक विमा योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता. अंतरिम नुकसान भरपाई अंतर्गत विविध जिल्हा प्रशासनाने संबंधित पीक विमा कंपन्यांना अधिसूचना निर्गमित करून पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा रक्कम देण्याबाबत अध्यादेश देण्यात आले होते. त्या अनुसरून बहुतांश कंपन्यांनी विभागीय स्तरावर अपील दाखल केले होते. अपिलांच्या सुनावण्या होत गेल्या. त्याचप्रमाणे आत्तापर्यंत सतराशे कोटी रुपये आतापर्यंत वितरित करण्यात आलेले आहेत शेतकऱ्यांना. तसेच जसजसे अपिलाचे निकाल येतील तसं तशा शेतकऱ्यांना पीक विम्याचे हप्त्यापोटी त्यांना अनुदान स्वरूपात देण्यात येणार आहे. अग्रिमबाबत समस्या तातडीने सोडवण्यासंदर्भातही त्याच्यावर विचार केला जाणार आहे. संबंधित पीक विमा कंपन्यांच्या सुनावणीने तातडीने पूर्ण करण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हेही विम्यासंदर्भात आग्रही आहेत. तसेच उर्वरित जिल्ह्यातील सर्वेक्षण, अपिलाद्वारील सुनावण्या आदी बाबी तातडीने पूर्ण करण्याबाबत सूचना या दिल्या गेलेल्या आहेत. मित्रांनो, या कंपन्यांना निधी वितरित करण्यात आलेला आहे. भारतीय कृषी विमा company limited, I C I C I Lombard general insurance company, H D F C Ergo general insurance company, Bajaj Allianz general insurance company, United India company यांना शासनाने आ शासन निर्णय निर्मित करून याच्यासाठी ही रक्कम वितरित केलेली आहे. ती कंपन्यांमार्फत आपल्याला आपल्या खात्यावर थेट जमा करण्यात येणार आहे. खरीप हंगाम दोन हजार बावीस तेवीस खरीप हंगाम दोन हजार बावीस ही रक्कम तुमच्या खात्यावरती वर्ग केला जाणार आहे. माहिती आवडल्यास नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.